गेले भरारा, आले किती गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणारी नाही माझ्या शिवबाचा दरारा. संपला नाही आणि संपणारी नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य संस्थापक, रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजनवर्य आणि माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सह्याद्रीच्या कडा कपाटांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुडपे शहरातील विशाल नभालाही ज्याच्या पुढे झुकावे लागले, असा रयतेचा राजा, मावळ्यांचा, शेतकऱ्यांचा, बहुजनांचा राजा, त्याला किती विशेषण लावली ती कमीच पडतील. असा रयतेचा राजा म्हणजेच राजा शिवछत्रपती. असा रयतेचा राजा म्हणजेच राजा शिवछत्रपती. शब्दही अपुरे पडती अशी शिवबांची कीर्ती, शब्दही अपुरे पडती अशी शिवबांची कीर्ती. राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. 19 फेब्रुवारी 1630 या सोनिया दिनी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजले. सुन्या आसमानात आनंदाची उधळण झाली. या थोर दिनी माँसाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवाजींचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला. भगवा टिळा चंदनाला शिवनेरीवर प्रकटला, भगवा टिळा चंदनाला शिवनेरीवर प्रकटला. घेऊन तलवार शत्रूवर गरजला, घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला. बाळराजांना त्यांच्या पिताजी शहाजी राजांचा फारसा सहवास लाभला नाही, तरी माँसाहेब जिजाऊंनी उत्तम संस्कार देऊन शिवबांना घडवले. बाळ शिवाजीने बालवयातच स्वराज्य स्थापन करण्याचे अवघड स्वप्न पाहिले. स्वराज्याच्या कार्यात त्यांना अनेक अडथळे आले, पण स्वराज्याच्या ध्येयापासून एक किंचितही बाजूला सरले नाहीत. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाल, शिवा काशीद, हिरोजी फर्जंद, नेतोजी पालकर आदी जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण. गड आला पण सिंह गेला, प्रतापगडावरील पराक्रम, आग्र्याहून सुटका व शाहिस्तेखानाची फजिती असे अनेक प्रसंग त्यांच्या शौर्य पराक्रम, मुत्सद्देगिरीची महती पटवून देतात, महती पटवून देतात. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे गर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवरायांची शिकवण, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण. अशा या महान लोककल्याणकारी राजाचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर झाला. आज जरी ते आपल्यात नाही तरी काय झालं? त्यांचे कार्य, साहस, जनतेविषयी भावना आजही आपल्याला चांगले काम करण्याची प्रेरणा व शक्ती देतात. जाता जाता एवढेच म्हणेन की, जाता जाता एवढेच म्हणेन की इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्राणावर राज्य करणारा राजा म्हणजेच राजा शिवछत्रपती. राज्य करणारा राजा म्हणजेच राजा शिवछत्रपती. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.